आराबांच्या ज्यावेळी आराबा गेले ते रोहित खूप लहान होता.
हम्म. हम्म.
म्हणजे आम्ही ज्यावेळेला रोहितला म्हणजे बघायचो की लहान मुलगा एकदम अकरा बारा शिकणारा मुलगा, म्हणजे त्याच्याकडे नुसतं रोहितकडे असं बघितलं तरी एकदम असा निरागस गोंडस असं एकदम भरून यायचं खरं तर नुसतं बघितलं तरी इतकं आबा ही झालेली.
हम्म. हो. हम्म. हो.
पण आज ज्यावेळी रोहितच्या भाषणं आपण ऐकतो, त्यानं इतकी वर्ष संघर्ष करून स्वतःला घडवलेला आहे.
हो.
त्या मतदारसंघामध्ये पंचवीस हजारापेक्षा जास्त मतानं म्हणजे रोहित विजयी झाला.
हो.
म्हणजे आज रोहितला सगळे दादा म्हणायला लागले, म्हणजे त्याला दादा म्हणतात हेच त्याचं यश आहे ना.
बरोबर. एक साधेपणा जपलाय त्या माणसाने.
म्हणजे एकेकाळचा एक त्या आराबांच्या अंत्ययात्रेमध्ये एक लहान मुलगा तिथं उभा राहिला छोटा, आज ज्या पद्धतीनं तो पुढं जातोय खरं हे खूप म्हणजे बघण्यासारखं, म्हणजे त्याचा एक अभिमान वाटावा असं कुठल्याही जिल्ह्यातल्या माणसाला म्हणजे किंवा राज्यातल्या माणसाला.
हम्म. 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 हम्म.
आणि त्याचं वय तसं काय त्यावेळेला फार कमी वयाचा मुलगा होता एकदम.
नाही, आम्ही पण निवडणुकीच्या दरम्यान ज्यावेळेस आम्ही अ, सांगली जिल्हा कव्हर करत त्यावेळेस त्यांचा साधेपणा आम्हाला पण अनुभवता आला.
हो. आणि
म्हणजे आर आर आबा ज्या खानावळीत जेवायचे आजही रोहित अ, दादा तिथे जाऊन जेवण करतात आणि तिथं आम्ही एक त्यांचं मुलाखत केली होती.
हा आणि रो आणि रोहितचा जो साधेपणा आहे म्हणजे आर आर आबाचा जसा साधेपणा होता तसा रोहितचा साधेपणा सुद्धा सच्चा आहे.
हा. हम्म, हम्म.
रोहितला ह्या अशा काय गोष्टीची म्हणजे माझ्या एक निरीक्षणानुसार म्हणजे साधेपणासाठी वेगळं काय करायला लागत नाही.
हम्म. बरोबर. सेटअप करायची गरज नाही.
तो जसा आहे आर आर आबा जसा होते तसाच रोहित दादा आहे.
तसेच. हम्म. हम्म.